नमस्कार, मी Ganesh Shinde. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये ना बऱ्यापैकी एक नैतिकता हरवली आहे समाजाची. म्हणजे कशी हरवली? पूर्वी आपल्या आजूबाजूला लोक पत्ते खेळताना, जुगार खेळताना जर दिसले ना तर त्यांना चार लोक सांगायचे. पण आज झालंय काय की डिजिटल क्रांती झाली, हातात प्रत्येकाचे मोबाईल आले आणि मोबाईल आल्यामुळे ना याच्या मागं काही कंपन्या पण धावत आल्या. आणि यांनी काय केलं तर यांनी बरोबर आहे ना गळ टाकला आणि ना मुलांना ऑनलाईन पद्धतीनं याच्याकडे ओढायला सुरुवात केली. तर या जुगारातून होतं काय की घरात बसलेलं पोरगं जुगार तर खेळतंय पण बापाला माहीत नाही. तर या सगळ्या गोष्टीचा एक वेध घेणारं पत्र आप- लिहिलेलं आहे. तर चला मी तुम्हाला ते पत्र वाचून दाखवतो की एका बापाची काय तळमळ आहे त्या मुलाबद्दल. त्याने शिक्षकाला लिहिलंय, काय म्हणतोय तो शिक्षकाला आपण एकदा पाहूयात. प्रिय गुरुजी, सगळीच माणसं जुगारी नसतात, नसतात सगळी सट्टेबाज. हे समजेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक जुगार लावणाऱ्या मागे असते हताश, उद्ध्वस्त आणि प्रतिष्ठा हरवलेलं कुटुंब. वर्षात दुप्पट पैसे छापून देणारे असतात, तसेच असतात कासवाच्या गतीने प्रगती करण्याचा सल्ला देणारेही. जसे असतात टपलेले साखळी एजंट, तसेच स्कॅममधून वाचवणारे मित्रही. मला माहीत आहे सगळ्याच गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा, घाम गाळून आलेला एक रुपयाही क्रीम इलेव्हनवरून आलेल्या लाखभर रुपयापेक्षा योग्यच असतो. त्याला शिकवा ऑनलाईन जुगारापासून दूर राहायला आणि रस्त्यांवरच्या बिस्किटांच्या खेळाकडे दुर्लक्ष करायला. तुमच्यात शक्ती असेल तर त्याला शिकवा इझी मनीचा विचार सोडून द्यायला आणि शिकवा हळूहळू पुढे जायला. त्याला सांगा पैसे मागणाऱ्याला भीत जाऊ नकोस म्हणावं. त्यांना स्पष्ट नाही सांगणं जास्त गरजेचं असतं. जमल्यास आत्मसात कर म्हणावं बचत करण्याचं कौशल्य, कारण गरज नाही प्रत्येक वेळेस पैशांची उधळपट्टी करण्याची. जमलं तर दाखवा जा त्याला जुगारात उद्ध्वस्त झालेली घरं आणि वाचू द्या त्याला जुगारातून घडलेलं सगळं महाभारत. कळू द्या हरलेले पांडव आणि संपलेले कौरवही. पण त्याचबरोबर त्याला शिकवा परिस्थिती पाहून निर्णय घ्यायला. गुरुजी, त्याला शाळेत हा धडा मिळू द्या की झटपट मिळणाऱ्या पैशापेक्षा टप्प्याटप्प्याने होणारी प्रगती कधीही सर्वश्रेष्ठ. त्याला शिकवा प्रामाणिक माणसांशी व्यवहार करायला आणि अव्यावहारिक माणसापासून दोन हात दूर राहायला. त्याला प्रेमाने वागवा, पण रातोरात श्रीमंत होण्याच्या मृगजळाचीही जाणीव करून द्या. माफ करा गुरुजी, मी फार बोलत आहे, खूप काही मागत आहे, पण पहा जमले तर एवढे नक्की करा, कारण पैसे उडवण्याची हजार ठिकाणं आजूबाजूला आहेत, पण कमावण्याचं एक ठिकाण शोधता शोधता मुलांचं आयुष्य जायला लागलंय. धन्यवाद गुरुजी.